विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवीमधील मराठी बालभारती या विषयातील पहिली कविता "जय जय महाराष्ट्र माझा" ही अभ्यासणार आहोत. या कवितेचे कवी राजा बडे हे प्रसिद्ध कवी, गीतकार, नाटककार तसेच माझिया माहेरा जा, क्रांतिमाला, मखमल इत्यादी गीतसंग्रह प्रसिद्ध आहे. आज आपण ज्या महाराष्ट्रात राहतो त्या संस्कृतीचा व इतिहासाचा सार्थ असा अभिमान या कवितेतून त्यांनी व्यक्त केला आहे. चला तर मग ऐकूया या गीताचे बोल. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, भीमथडीच्या तट्टाना या यमुनेचे पाणी पाजा, जय जय महाराष्ट्र माझा. भीतीना आम्हा तुझी मुळीही गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा, सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, दरीदरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीवघेणी, दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधड्याच्या घामाने भिजला, देशगौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. विद्यार्थी मित्रांनो, या कवितेतून कवीने मला माझ्या महाराष्ट्राचा अभिमान आहे, महाराष्ट्राचा विजय असो आणि या महाराष्ट्राचा जयघोष आपण सर्वांनी मिळून करायला हवा असे सांगितले आहे. कवी सांगतायत, रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, भीमथडीच्या तट्टाना या यमुनेचे पाणी पाजा. या माझ्या महाराष्ट्रात भीमा, वरदा, कृष्णा, कोयना, भद्रा व गोदावरी अशा असंख्य नद्या आहेत. त्या शेवटी एकत्र होतात. तसेच माझ्या महाराष्ट्रातील जनतासुद्धा अतिशय एकपणाने, एकोप्याने राहते. या महाराष्ट्रातील मर्द मराठी मावळ्यांना यमुनेच्या पाण्याचा स्पर्श हवा, म्हणजेच सर्व जाती धर्माचे लोक अतिशय प्रेमाने व एकोप्याने या महाराष्ट्रात राहतात.
पुढच्या कडव्यात कवी सांगतायत, भीती ना आम्हा तुझी मुळीही गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरीदरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. विद्यार्थी मित्रांनो, कवी सांगतायत आकाशात जे ढग गडगडतात, नभ म्हणजे आकाश, त्या ढगांची आम्हाला भीती वाटत नाही. हे आकाशातील संकट असू दे किंवा परकीय आक्रमणाचे सुलतानी संकट येऊ दे, आम्ही कोणत्याच संकटाला घाबरत नाही. या संकटाचा सामना करू. ज्याप्रमाणे महाराष्ट्रातील छत्रपती शंभू राजा, शिवछत्रपती शिवाजी महाराज धैर्याचा पराक्रमाचा वारसा या महाराष्ट्राला लाभला आहे, या सह्याद्रीच्या सिंहांचा वारसा आम्ही या जनतेमध्ये बघतो आणि त्याचप्रमाणे जनता वागत आहे. त्यामुळे महाराष्ट्राचा नाद या दरीदरीतून संपूर्ण महाराष्ट्रात घुमत आहे, असं कवी या कवितेतून सांगत आहे. पुढच्या कडव्यात कवी सांगतायत, काळ्या छातीवर कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीवघेणी, दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निढळ्याच्या घामाने भिजला, देशगौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. या कडव्यामध्ये कवी सांगतायत की मराठी माणूस.